माननीय सहसंचालक महाराष्ट्र ज्युडिशियल अकॅडमी उत्तान जिल्हा ठाणे यांनी दिलेल्या निर्देशानुसार वकील वर्ग व वकिलांच्या लिपिकाकरिता ई कोर्टचे आयोजन shirpur येथील वकील संघात दिनांक पंचवीस रविवार रोजी करण्यात आले होते. या शिबिराचा लाभ घेण्याचे आवाहन shirpur वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट शांताराम महाजन यांनी केले होते.
माननीय नामदार उच्च न्यायालय मुंबई, माननीय न्याय जिल्हा न्यायालय यांच्या मार्गदर्शनाने आज रोजी shirpur वकील संघात shirpurच्या वकिलांना ई फायलिंग बाबत सर्व महत्त्वाची माहिती सादर करण्यासाठी त्यांनी अपॉइंट केलेले दोन वकील यांच्यामार्फत संपूर्ण माहिती दिली जाणार आहे. आज संपूर्ण हा कार्यक्रम दिवसभरासाठी shirpur न्यायालयात सुरू राहणार आहे. या मार्गदर्शनाचा नवीन वकिलांना आणि सर्व वकील मंडळीला ई फायलिंग कशा पद्धतीने करावं आणि त्यासाठी काय काय आवश्यक आहे या सर्व गोष्टी समजून सांगितल्या जाणार आहेत. याचा फायदा या पुढील येणाऱ्या न्यायालयीन कामकाजात फार फायद्याचा राहणार आहे. त्यामुळे आज रोजी घेण्यात आलेले ई फायलिंगबाबतचे शिबिर हे उत्कृष्ट सर्वोत्कृष्टप्रमाणे आज साजरे होत आहे. त्यात आमच्या बहुसंख्य वकिलांनी सहभाग घेतलेला आहे. धन्यवाद.
त्यानुसार या शिबिरात सर्व वकील व त्यांच्या लिपिकांना माननीय उच्च न्यायालय मुंबई जिल्हा न्यायालय धुळे यांच्या आदेशानुसार उच्च न्यायालय मुंबई व जिल्हा न्यायालय येथे मास्टर ट्रेनिंग घेतलेल्या ट्रेनिंग पीपीटी व प्रात्यक्षिकद्वारे ई फायलिंगचे ट्रेनिंग दिले. shirpur येथील दिवाणी व फौजदारी न्यायालयात सकाळी दहा वाजता न्यायाधीश श्री भद्रे व न्यायाधीश श्री जोशी यांच्या अध्यक्षतेखाली प्रशिक्षणाला सुरुवात करण्यात आली. यावेळी shirpur वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट शांताराम महाजन, सचिव निलेश चव्हाण, कार्यकारिणी सदस्य व वकील बांधव उपस्थित होते. प्रशिक्षणाचे औपचारिक उद्घाटन दोन्ही न्यायाधीशांनी केले. सदर प्रशिक्षणाचा फायदा हा वकील पक्षकार यांना होणार असून ई फायलिंगमुळे वेळेची बचत होऊन न्यायालयाला दाव्याचा निपटारा करणे सोपे व जलद होईल, असे मत यावेळी न्यायाधीश श्री भद्रे व श्री जोशी यांनी व्यक्त केले. तदनंतर मास्टर ट्रेनी ॲडव्होकेट अमोल चौधरी व ॲडव्होकेट हेमंत चौधरी यांनी उपस्थित सर्व वकिलांना प्रात्यक्षिकद्वारे मार्गदर्शन केले. सूत्रसंचलन व आभार ॲडव्होकेट मेटकर यांनी केले.
तुम्हाला माहिती आहे की ई फायलिंग आणि ई कोर्ट याबाबत आज सर्वोच्च न्यायालय खूप आग्रही आहे आणि ते आपल्याला जमावं, ती टेक्नॉलॉजी आपण अडॉप्ट करावी अशा त्यांचा त्यांची अपेक्षा आहे किंवा त्यामुळं हा हा ट्रेनिंगचा सेशन आज ठेवण्यात आलेला आहे. आता म्हणजे जे वकील मंडळी जी आहेत की आता थोडे साठीकडे चाललेत किंवा साठी पार होऊन झाले, त्यांचं म्हणणं आहे की बाबा आम्ही आता शिकून काय करू. पण आपलं जे वकिलीचं तत्व असतं, जब वकील बुढा होता है तो वकालत जवां होती है, हे तत्व आपण जरासं उराशी बाळगून आपण ती टेक्नॉलॉजी एक्सेप्ट करण्याचा प्रयत्न करूया. बाकी आज आपल्याला दोन चौधरी दर्जाची माणसं लाभलेली आहेत जी आपल्याला सगळं शिकवतील.
तुमच्या काय अडचणी असतील त्यांना विचारा, आम्ही तुमच्यासोबत आहोत, तुमच्यासारखे आम्ही नवखे आहोत या सिस्टीममध्ये, त्यामुळे सगळे मिळून शिकू. मला इथं बोलायची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.
आज नामदार उच्च न्यायालयाच्या निदर्शनानुसार shirpur अ, कोर्टामध्ये मास्टर बी ट्रेनिंगचा ट्रेनिंग कार्यक्रम पार पडलेला आहे. त्याप्रसंगी मी ॲडव्होकेट अमोल चौधरी, स्वतः मास्टर बी ट्रेनर म्हणून वकिलांना कोर्टात ई कोर्टबद्दल माहिती देऊन ई फायलिंग कशी करावी याबाबत संपूर्ण संपूर्ण डेमॉन्स्ट्रेशन आणि पी पी टी प्रेझेंटेशन केलेलं आहे. ई फायलिंगमुळे अ, पक्षकार, वकील आणि कोर्ट यांच्यामध्ये जो एक संवाद साधला जात आहे, याबाबत ई फायलिंगचे बरीचशी माहिती आपल्याला त्याबाबत मिळालेली आहे. ई कोर्टाचे बरेचसे फायदे आहेत, ज्याच्यामुळे पक्षकार यांना घरी बसल्या बसल्या त्यांच्या कोर्टात किंवा कोर्टामध्ये त्यांच्या केसबद्दल काय काय अपडेशन्स किंवा काय माहिती आहे ते त्यांना घरी बसल्या बसल्या कळणार आहे. तसेच वकिलांना देखील त्यांच्या कामामध्ये आणि वेळेमध्ये बचत होऊन ई फायलिंगचं महत्त्व त्यांना आज सांगितलेलं आहे. त्या पद्ध अशा पद्धतीने आज ई कोर्ट ट्रेनिंगचा कार्यक्रम shirpur वकील संघात पार पडला.